सगळ्यांना नमस्कार. रविवार नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी rajgadpolice स्टेशनमध्ये सारोळा नावाचं गाव आहे. त्या ते सारोळा गाव सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या बॉर्डरवर आहे. तर आमच्या अलीकडच्या किनाऱ्यावर म्हणजे rajgad police स्टेशनच्या हद्दीमध्ये एक आमच्या अंदाजाने तीस ते पस्तीस वर्ष वयाचा तरुणाचा मृतदेह एका प्लास्टिकच्या पोत्यामध्ये भरून आणि त्याचे हातपाय बांधलेला अशा अवस्थेमध्ये आमच्या हद्दीमध्ये मिळून आला. तो मिळून आल्यानंतर आम्ही त्याचं व्यवस्थित बारकाईने निरीक्षण केलं. त्यावेळेला कोणताही पुरावा याच्या कारण प्रत्यक्षदर्शी प्रायमा फेसी तर हे खुनाचं प्रकरण होतं, खून दाखल खुनाचा गुन्हा दाखल केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की कोणताही पुरावा किंवा मागूस सध्या ह्या गुन्ह्यामध्ये नाहीये. परंतु एक गोष्ट अशी होती की त्याच्या शर्टाचा जो कॉलर टॅग होतो, टेलर मार्क जो होता, तो आम्हाला याच्यामध्ये सगळ्यात मोठा लिडिंग फॅक्टर होता. आणि त्याचबरोबर त्याच्या उजव्या हाताच्या तळव्याच्या मागच्या बाजूला इथे ओम गोंदलेलं होतं. हे दोन गोष्टी आम्हाला त्याच्या आयडेंटिफिकेशनसाठी एकदम महत्वाच्या आणि लिडिंग ठरल्या. आणि गुन्हा आम्हाला ही बातमी आम्हाला अकराच्या सुमारास कळाली की एक पोत्यामध्ये मृतदेह तुमच्या हद्दीमध्ये आहे. आणि याच्यानंतर आम्ही या टेलर मार्कवर आम्ही धाराशिव जिल्ह्यातल्या लोहारा तालुक्यामध्ये आम्हाला याचा धागेदोरी तिथेपर्यंत घेऊन गेले आणि तेथील एक व्यक्ती जो सध्या पुण्यामध्ये राहतोय त्या व्यक्तीचा आम्हाला सिद्धेश्वर बंडू भिसे वय वर्षे चाळीस ह्या व्यक्तीचा आम्हाला शोध लागला. आम्हाला कळालं की हा व्यक्तीचाच हा मृतदेह आहे मृतदेह आहे. आणि त्याच्यानंतर पुढे गोष्टी आम्हाला अशा कळाल्या की त्याच्या पत्नीचं आणि एका व्यक्तीचं, शिवाजी सुतार नावाच्या व्यक्तीचं अनैतिक संबंध आहेत आणि या संबंधातूनच त्यांनी तीन तारखेला त्याचा घरी, त्यांच्या राहत्या घरी, सध्या जिथे ते पुण्यामध्ये राहतात काळेपडळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, तिथे घरामध्ये हाताने गळा दाबून खून केला या दोघांनी. नंतर त्याच्या पत्नीच्याच साडीने त्याच्या साडीचे तुकडे करून त्याचे हातपाय बांधले, पोत्यामध्ये भरलं आणि एक टू व्हीलर ज्युपिटर टू व्हीलरवर त्याच्या पुढे मृतदेह ठेवला. या मृतकाची मुलगी, त्याची पत्नी म्हणजे त्यांच्या अनैतिक संबंधातले हे दोघे एक गाडीवर बसून आमच्या हद्दीमध्ये हा मृतदेह टाकून दिले. सध्या दोघेही अटक आहेत. या गुन्ह्याला सध्या अॅट्रॉसिटी ऍक्टचं कलम लागले, डीवायएसपी साहेबांच्याकडे तपास.
जर दोघांचं बॅकग्राऊंड सांगा ना जरा, काय काम धंदा करत होते?
हा हा जो हा जो मयत आहे हा टँकर चालकाचं काम करतो आणि ही जी पत्नी आहे त्याची ती गृहिणीच आहे.
आणि आरोपी जो आहे हा आरोपी पहिले इकडे मेसचं काम करायचा, तो सध्या त्याच्या मूळ गावी अंदूर म्हणून जे आहे तिथेच आहे वास्तव्याला. आणि यांचं शालेय जीवनापासून एकमेकांविरुद्ध एकमेकांवरती प्रेम होतं, आरोपी आणि मयताची पत्नी. हा आरोपी ज्यावेळेस तिला भेटण्यासाठी आला होता त्यावेळेस मयताला अचानक जाग आली आणि मग त्यांनी दोघांनी मिळून त्या कारणामुळे म्हणजे प्रेम संबंधात अडसर त्याचा होतोय म्हणून गळा दाबला आणि त्यानंतर त्याचा खून केला.
म्हणजे रात्रीच्या सुमारास त्याच्या घरी त्याच्या घरी तो भेटायला आला होता.
रात्रीच्या सुमारास त्याच्या त्याच्या घरी
त्या बॉडी डिस्पोज करताना ती बॉडी ज्युपिटर गाडीच्या समोर ठेवलेली, चालक जो मयत आहे त्याची पत्नी आणि तिची मुलगी असे त्या गाडीवर तीन सजीव आणि एक मृत असे चार जण निघाले आणि टुवर्ड्स सातारा जात असताना जी नदी आहे त्या नदीमध्ये, जी नीरा नदी आहे त्या नीरा नदीमध्ये ती बॉडी फेकण्यात आली.
म्हणजे काळे पडळवरून तिकडे गेले का बॉडी घेऊन? काळे पडळवरून तिकडे गेले किती वाजता रात्री?
हम्म बरोबर.
साधारण दीडच्या नंतरच, आणि ते कात्रज बोगदे मार्गे सातारा रोडला आले.
सर, त्या मुलीला काय माहिती होतं माहिती काय घेऊन चालत होते किंवा तिने जबाबात नाही चौकशी आपण केली त्यावेळेस काय सांगितलं?
हे हे आता अगदीच प्रीमॅच्युअर जसं डीवायएसपी बोलले की एकच दिवस झालाय पीसी घेतलेला. पहिले त्या जे मुख्य आरोपी आहेत त्यांना इंट्रोगेट केल्यानंतरच मग अजून काही आम्हाला कोलॅबरेटिव्ह एव्हिडन्स जसा लागेल त्याप्रमाणे तोही तपास आम्ही करू.
तो सडनली झालेला आहे गुन्हा, ते जागे झाले आणि मग
हो, प्राय प्रायमा फेसी असं म्हणतोय.
ओके,
खून कुठे खून कुठे झाला, कोणत्या हद्दीत झाला पोलीस स्टेशनचा?
काळेपडळ
ससाने नगर गल्ली नंबर चार मध्ये त्यांचं घर आहे, राहतं घर. दोन महिन्यापासून ते तिथे भाड्याने राहतात आणि त्या घरामध्येच त्यांचा खून करण्यात आला.
खून तिकडे झाला आणि बॉडी डिस्पोज करण्यात
बॉडी तिकडे हा राजगड पोलीसच्या हद्दीमध्ये सारोळा येथे टाकण्यात आली.
गुन्हा कोणत्या पोलीस स्टेशनला नोंद आहे?
गुन्हा राजगड पोलीस स्टेशनच्या हद्दीत, कारण
सर, हा जो हा जो त्यांनी अं, खून केला तेव्हा कुठला अं, हत्यारनी हे केलेलं आहे?
हाताने गळा दाबलेला आहे, हत्याराचा वापर.
आणि सर, मर्डरचं लोकेशन आणि जिथे बॉडी सापडली ह्याच्यात अंदाजे अंतर किती?
फिफ्टी किलोमीटर
त्यांना अडवलं नाही कोणी रात्री दीड वाजता अजिबात कुठले पोलीस यंत्रणा?
म्हणूनच ते तिथपर्यंत पोहोचले.
फॅमिली टाईप जनरल,
फॅमिली टाईप दिसत होते, पती पत्नी आणि त्या मुलगी पण होती.
मुलगी पण आणि त्याची शरीरयष्टी माहिताची जरा किरकोळ आहे त्यामुळे, आणि त्याला फोल्ड करून पोत्यात ठेवलं होतं आणि जी पॅसेज असतो पुढे मोटरसायकल त्या मोपेडचा त्याच्यामध्ये बरोबर ते पोतं ठेवून समोर ते आल्यामुळं, आणि जनरल फॅमिली टाईप रात्रीचं कोण असेल तर या दोन्ही अटक आरोपितांची आज पोलीस कस्टडी आपण पहिलं रिमांड माननीय विशेष सत्र न्यायालयामध्ये त्यांना हजर केलं होतं, तर त्यांची सतरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने अतिशय सविस्तर तपास आपण करून त्यांना पुढील कारवाई कायदेशीर त्यांच्या विरुद्ध करत आहोत.